संघर्ष योद्धा manojjarange पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईला होणाऱ्या मोर्चाची तयारी सुरू आहे. यासाठी barshi तालुक्यात मराठा संवाद यात्रा सुरू करण्यात आली आहे. या मराठा संवाद यात्रेला मोठा प्रतिसाद मिळत असून रात्री अपरात्री देखील या मराठा संवाद यात्रेचे गावागावात महिलातून देखील पंचारती वावळत उपस्थित राहत स्वागत केले जात आहे. पाहूयात काही दृश्य.
मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण अरे कोण म्हणताय देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एक मराठा, एक मराठा. धन्यवाद मनापासून. भूमिकेच्या तुम्ही विरोधामध्ये म्हणण्यापेक्षा तुम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी, तुम्ही तुमच्या अधिकारासाठी, तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीसाठी रस्त्यावरती उतरणं गरजेचं आहे. कारण त्याची कारण अशी आहेत, मी मगा सांगितलं की पंच्याण्णव टक्के आपला समाज शेतीवरती अवलंबून आहे. शेतीची आज काय अवस्था आहे, पिकलं तर विकत नाही, विकलं तर त्याला भाव नाही, अशी आपली सगळी परिस्थिती आहे. ह्या सगळ्या धावपळीतून, ह्या सगळ्या शेतीमधून आपण कसं बसं लेकराला शिकवायचं आणि शिकलं तर पुन्हा त्याला नोकरी नाही, अशी आपली परिस्थिती आहे. त्याच्यामुळं आरक्षणाची लढाई जरांगे पाटलांना अंतिम टप्प्यात आणलेली आहे. जास्तीत जास्त संख्येनं तुम्ही अंतरवाली सराटीला या. येताना स्वतःचं सगळं साहित्य सोबत घेऊन या, राहायचं, खायचं, प्यायचं, झोपायचं सगळं. आरक्षणाचा लढा हा किती दिवस चालेल माहित नाही. किमान आठ दहा दिवसाची तयारी तर तुम्ही करा. आठ दहा दिवस पुरेल एवढं सोबत घ्या. जी पहिला लॉट गेलेला आहे आपला, तिथं समजा तुमच्या गावात एक पाचशे लोक आले तर पुन्हा असं ठरवा, आठ दिवसाने ती पाचशे परत येतील आणि दुसऱ्या पाचशे जणांनी जायचं, नाहीतर ती गेला तिकडे बरं झालं गेलाय, सुकू दे त्याचा ऊस. आता ही भूमिका तुम्ही ठेवू नका.